मला नाद ग फुगडीचा, मला नाद ग फुगडीचा.
मी जायची ग फुगडीला, मी जायची ग फुगडीला,
मी जायची ग फुगडीला, मी जायची ग फुगडीला.
वेंचित होते कळ्या बाई, मी वेंचित होते कळ्या, रामाच्या वनात बाई मी वेंचित होते कळ्या, बाई मी वेंचित होते कळ्या.
नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, गणेश चतुर्थी म्हटलं की जिकडे तिकडे भजनाचं वातावरण, मंगलमय वातावरण निर्माण असतं आणि त्यातच बायकांच्या फुगड्या असतात. तर अशीच एक मी आपल्याला आज फुगडी दाखवणार आहे. तर आमच्या व्हावटवाडीतील जीजी सावंत यांच्या घरी फुगडी घालण्यात आली. सुंदर आणि छान अशा प्रकारे फुगडी घालण्यात आली. तर आपण माझा व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मला नाद ग फुगडीचा, मला नाद ग फुगडीचा.
मी जायची ग फुगडीला, मी जायची ग फुगडीला,
मी जायची ग फुगडीला, मी जायची ग फुगडीला.
सासू माझी जेवण करी, मला मार ग डावलीचा, मला मार ग डावलीचा.
सासू माझी जेवण करी, मला मार ग डावलीचा, मला मार ग डावलीचा.
मला नाद ग फुगडीचा, मला नाद ग फुगडीचा,
मला नाद ग फुगडीचा, मला नाद ग फुगडीचा.
मी जायची ग फुगडीला, मी जायची ग फुगडीला,
मी जायची ग फुगडीला, मी जायची ग फुगडीला.
सासरे माझे ढोल वाजी, मला मार ग काठीचा, मला मार ग काठीचा.
सासरे माझे ढोल वाजी, मला मार ग काठीचा, मला मार ग काठीचा.
मला नाद ग फुगडीचा, मला नाद ग फुगडीचा,
मला नाद ग फुगडीचा, मला नाद ग फुगडीचा.
मी जायची ग फुगडीला, मी जायची ग फुगडीला,
मी जायची ग फुगडीला, मी जायची ग फुगडीला.
धीर माझा शिक्षकदार, मला मार ग छडीचा, मला मार ग छडीचा.
धीर माझा शिक्षकदार, मला मार ग छडीचा, मला मार ग छडीचा.
मला नाद ग फुगडीचा, मला नाद ग फुगडीचा,
मला नाद ग फुगडीचा, मला नाद ग फुगडीचा.
मी जायची ग फुगडीला, मी जायची ग फुगडीला,
मी जायची ग फुगडीला, मी जायची ग फुगडीला. डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे, डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे.
डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे, डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे.
आई माझी म्हणते लेक माझी एकटी, आई माझी म्हणते लेक माझी एकटी.
आई माझी म्हणते लेक माझी एकटी, आई माझी म्हणते लेक माझी एकटी.
नाही आई एकटी, सासू आहे संगती, नाही आई एकटी, सासू आहे संगती.
नाही आई एकटी, सासू आहे संगती, नाही आई एकटी, सासू आहे संगती.
डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे, डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे.
डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे, माहेरी शेत माझे.
बाबा माझे म्हणता लेक माझी एकटी, बाबा माझे म्हणता लेक माझी एकटी.
बाबा माझे म्हणता लेक माझी एकटी, बाबा माझे म्हणता लेक माझी एकटी.
नाही बाबा एकटी, सासऱ्या संगती, नाही बाबा एकटी, सासऱ्या संगती.
नाही बाबा एकटी, सासरे संगती, नाही बाबा एकटी, सासरे संगती.
डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे, डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे.
डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे, डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे.
ताई माझी म्हणते बहीण माझी एकटी, ताई माझी म्हणते लेक माझी बहीण माझी एकटी.
ताई माझी म्हणते बहीण माझी एकटी, ताई माझी म्हणते बहीण माझी एकटी.
नाही ताई एकटी, नणंद आहे संगती, नाही ताई एकटी, नणंद आहे संगती.
नाही ताई एकटी, नणंद संगती, नाही ताई एकटी, नणंद संगती.
डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे, डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे.
डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे, डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे.
भाऊ माझा म्हणतो बहीण माझी एकटी, भाऊ माझा म्हणतो बहीण माझी एकटी.
भाऊ माझा म्हणतो बहीण माझी एकटी, भाऊ माझा म्हणतो बहीण माझी एकटी.
नाही दादा एकटी दीर आहे संगती, नाही दादा एकटी
दीर आहे संगती, नाही दादा एकटी दीर आहे संगती, नाही दादा एकटी दीर आहे संगती.
डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे, डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे.
डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे, डोंगरी शेत माझे, माहेरी शेत माझे.
अगं तू काय करतोय सांग, काय करतोय? अक्क असं करा,
असं कोण आहे?
या वहिनी. मम्मी आवाज तरी कर.
चली रथा रथ चाले वना मासी ओ, रथ चाले वना मासी ओ.
रामाचा पिता रामाला विचारे, रामराजा कधी तू येशील रे, रामराजा कधी तू येशील रे.
रामाचा पिता रामाला विचारी, रामराजा कधी तू येशील रे, रामराजा कधी तू येशील रे.
रामाची सीता बैसली रथा, रथ चाले वनवासी हो, रथ चाले वनवासी हो.
रामाची सीता बैसली रथा, रथ चाले वनवासी ओ, रथ चाले वनवासी ओ.
रामाची आई रामाला विचारी, रामराजा कधी तू येशील रे, रामराजा कधी तू येशील रे.
रामाची आई रामाला विचारी, रामराजा कधी तू येशील रे, रामराजा कधी तू येशील रे.
रामाची सीता बैसली रथा, रथ चाले वनवासी हो, रथ चाले वनवासी हो.
रामाची सीता बैसली रथा, रथ चाले वनवासी ओ, रथ चाले वनवासी ओ.
रामाचा बंधू रामाला विचारी, रामदादा कधी तू येशील रे, रामदादा कधी तू येशील रे.
रामाचा बंधू रामाला विचारी, रामदादा कधी तू येशील रे, रामराजा कधी तू येशील रे.
रामाची सीता बैसली रथा, रथ चाले वनवा.
बैसली रथा, रथ चाले वनवासी ओ, रथ चाले वनवासी ओ.
रामाची पत्नी रामाला विचारी, राम राजा कधी तू येशील रे, राम राजा कधी तू येशील रे.
रामाची पत्नी रामाला विचारी, रामराजा कधी तुम्ही येशाल हो, रामराजा कधी तुम्ही येशाल हो.
नाही घराणी येण्याची खुशी, रथ चाले वनवासी हो, रथ चाले वनवासी हो.
नाही घराणी येण्याची खुशी, रथ चाले वनवासी हो, रथ चाले वनवासी हो. घी बाय घी, सगळाच घी, चटणीचे पाट्यावर घासून घे.
वहिनी वहिनी शेवट.
पार्वती बोले ईश्वराला, पार्वती बोले ईश्वराला,
पार्वती बोले ईश्वराला, पार्वती बोले ईश्वराला.
मी जाते माझ्या माहेराला, मी जाते माझ्या माहेराला.
मी जाते माझ्या माहेराला, मी जाते माझ्या माहेराला.
सोन्याचा ववसा देतो मी तुला, नको जाऊ तुझ्या माहेराला, नको जाऊ तुझ्या माहेराला.
सोन्याचा वौसा देतो मी तुला, नको जाऊ तुझ्या माहेराला, नको जाऊ तुझ्या माहेराला.
बेळ्याचा वौसा देईल माझा बंधू, मी जाते माझ्या माहेराला, मी जाते माझ्या माहेराला.
बेळ्याचा वौसा देईल माझा बंधू, मी जाते माझ्या माहेराला, मी जाते माझ्या माहेराला.
पार्वती बोले ईश्वराला, पार्वती बोले ईश्वराला,
पार्वती बोले ईश्वराला, पार्वती बोले ईश्वराला.
मी जाते माझ्या माहेराला, मी जाते माझ्या माहेराला,
मी जाते माझ्या माहेराला, मी जाते माझ्या माहेराला.
सोन्याच्या बांगड्या देतो मी तुला, नको जाऊ तुझ्या माहेराला, नको जाऊ तुझ्या माहेराला.
सोन्याच्या बांगड्या देतो मी तुला, नको जाऊ तुझ्या माहेराला, नको जाऊ तुझ्या माहेराला.
पार्वती बोले ईश्वराला, पार्वती बोले ईश्वराला,
पार्वती बोले ईश्वराला, पार्वती बोले ईश्वराला.
मी जाते माझ्या माहेराला, मी जाते माझ्या माहेराला,
मी जाते माझ्या माहेराला, मी जाते माझ्या माहेराला.
सोन्याचा वंश
काचीच्या बांगड्या दे माझा बंधू, मी जाते माझ्या माहेराला, मी जाते माझ्या माहेराला. पार्वती बोले ईश्वराला, पार्वती बोले ईश्वराला. सोन्याच्या साखळ्या घेतो मी तुला, नको जाऊ तुझ्या माहेराला, नको जाऊ तुझ्या माहेराला.
सोन्याच्या साकळ्या देतो मी तुला, नको जाऊ तुझ्या माहेराला, नको जाऊ तुझ्या माहेराला.
चांदीच्या साखळ्या देईल माझा बंधू, मी जाते माझ्या माहेराला, मी जाते माझ्या माहेराला.
चांदीच्या साकळ्या देईल माझा बंधू, मी जाते माझ्या माहेराला, मी जाते माझ्या माहेराला.
पार्वती बोले.
ईश्वराला, पार्वती बोले ईश्वराला.
पार्वती बोले ईश्वराला, पार्वती बोले ईश्वराला.
नको जाऊ तुझ्या माहेराला, नको जाऊ तुझ्या माहेराला.
नको जाऊ तुझ्या माहेराला, नको जाऊ तुझ्या माहेराला. वेंचित होते कळ्या बाई मी वेंचित होते कळ्या, रामाच्या वनात बाई मी वेंचित होते कळ्या, बाई मी वेंचित होते कळ्या. तिकडून आली सासू माझी चल चल सुने घरा, चल चल सुने घरा.
तिकडून
आली सासू माझी चल चल सुने घरा, चल चल सुने घरा. टोपली नाही भरली कळी नाही ओढली, मी नाही यायची घरा, मी नाही यायची घरा.
कळी नाही भरली टोपली नाही भरली, मी नाही यायची घरा, मी नाही यायची घरा.
नको बघू.
रामाच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या, बाई मी वेंचित होते कळ्या.
रामाच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या, बाई मी वेंचित होते कळ्या.
तिकडून आले सासरे माझे चल चल सुने घरा, बाई चल चल सुने घरा.
इथे बसतो का मोबाईल देऊ?
तिकडून आले सासरे माझे चल चल सुने घरा, चल चल सुने घरा.
कळी नाही फुलली टोपली नाही भरली, मी नाही यायची घरा, मी नाही यायची घरा.
टोपली नाही भरली कळी नाही उरली, मी नाही यायची घरा, मी नाही यायची घरा.
रामाच्या वनात बाई मी वेंचित होते कळ्या, बाई मी वेंचित होते कळ्या.
रामाच्या वनात बाई मी वेंचित होते कळ्या, बाई मी वेंचित होते कळ्या.
तिकडून आली नणंद माझी चल चल वहिनी घरा, चल चल वहिनी घरा.
तिकडून आली नणंद माझी चल चल वहिनी घरा, चल चल वहिनी घरा.
रामाच्या तळ्यात बाई मी वेंचित होते गळ्या, वेंचित होते गळ्या.
तिकडून आली
वहिनी माझी चल चल वहिनी घरा, चल चल वहिनी घरा. रामाच्या वनात बाई मी वेंचित
होते कळ्या, बाई मी वेंचित होते कळ्या.
तिकडून आले पतिदेव माझे चल चल राणी घरा, चल चल राणी घरा.
आले पतिदेव माझे, चल चल राणी घरा, चल चल राणी घरा.
कळी फुटली टोपली भरली, मी येते घरा, मी येते घरा.
जातो पप्पाला हा, पप्पाला बघ सांगू नेऊन घेऊन जा.
कळी फुटली टोपली भरली, मी येते घरा, मी येते घरा.
फिरायला नेऊन जा सांगू. हा, फिरायला घेऊन जा सांगू. झोप लवकर, तिथे बुवान होणार तुला. डोळे बंद कर.
रामाच्या वनात बाई मी वेचित होते कळा, बाई मी वेचित होते कळा.
ते बंद करून ठेवायचं पंखा.
रामाच्या
अच्छा,
केलं तर काय
बाई मी
ते
हवा येतात.
वेचित होते कळ्या, बाई मी वेचित होते कळ्या.
राहू दे पंखे कपड्यांना कडी लावायला पाहिजे. कपडे सुकले नाही.
बोल येवा, बोल येवा.
साडी पाय अडकते. अडकतोय पाय. तिचा पण अडकतोय.